मधूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची कुणबी नोंद सापडली आहे शिरूरच्या तहसील कार्यालयात मोडी लिपीत ही नोंद आढळून आली आहे मोडी लिपी संशोधन करणारं पथक शिरूर दौऱ्यावर होतं त्या दरम्यान त्यांना मनोज जरांगे पाटील यांचे वडील कुणबी असल्याचा पुरावा आढळून आलाय त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांना देखील कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय यावेळी त्यांचे वडील देखील आज शिरूर तहसील कार्यालयात हजर होते नोंद मिळाल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून सापडली आहे जरांगी पाटलांच्या सोबतच पूर्ण मथुरे गावाच्या नोंदी आपल्याला इथे सापडल्या नोंदी असा उल्लेख आहे पाटील सरांच्या याने ते स्कॅनला गेलय आणि लवकरात लवकर त्याचं लिफ्ट अंतर करून <coughs> आपले आमच्या गावाच्या नोंदी नव्हत्या म्हणून आम्ही सापडायला आलो आमच्या गावाची नोंद सापडली तुमची स्वतःची सापडली का नाना स्वतःची सापडली आम्ही आणि तुमच्या सोबत सर्व गावाच्या पण सापडली गावाच्या सापडल्या नोंद सापडली आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगता काय चांगलं वाटतं काय जनतेची सापडा आमची सापडा